Audio Jungle. Audio Jungle.
सोलापूरकरांसाठी आनंदाची बातमी. सोलापूरहून मुंबई आणि गोवा विमान प्रवासाचे तिकीट दर जाहीर. सोलापूर ते मुंबई एक हजार चारशे अठ्ठ्याऐंशीपासून सुरू, तर सोलापूर ते गोवा सहाशे एकोणनव्वदपासून सुरू. सोलापूर मुंबई आणि सोलापूर गोवा या थेट हवाई मार्गांचे फ्लाय नाईन्टी वन कंपनीचे तिकीट दर जाहीर झाले असून हे दर स्वस्त आणि प्रवाशांच्या बजेटमध्ये बसणारे आहेत. या नव्या सेवेमुळे सोलापूरकरांना विमान प्रवासाचा जलद आणि आरामदायी प्र पर्याय मिळणार आहे. सोलापूर ते मुंबई थेट मार्गावर तिकिटांचा प्रारंभिक दर फक्त एक हजार चारशे अठ्ठ्याऐंशीपासून सुरू होतो. विविध स्लॅबमध्ये दर वाढत जातात, जे प्रवाशांच्या मागणी आणि उपलब्धतेनुसार ठरवले जातात. उच्चतम दर नऊ हजार पाचशे चौऱ्याऐंशीपर्यंत आहे. अतिरिक्त शुल्कात दोनशे सतरा युजर डेव्हलपमेंट फी म्हणजेच यू डी एफ, दोनशे छत्तीस विमान सुरक्षा शुल्क म्हणजेच ए एस एफ आणि पाच टक्के जी एस टी यांचा समावेश होतो. सोलापूर ते गोवा थेट मार्गावर तिकिटांचा प्रारंभिक दर फक्त सहाशे एकोणनव्वद आहे. या मार्गावरही स्लॅबनुसार दर आठ हजार सातशे पंच्याऐंशीपर्यंत जातात. अतिरिक्त शुल्कातही U D F, A S F आणि जी एस टीचा समावेश आहे, जो मुंबई मार्गाप्रमाणेच आहे. सोलापूरच्या विकासाच्या दिशेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल असून कंपनीच्या वतीने लवकरच बुकिंग सुरू होणार असल्याचा ईमेल प्राप्त झाला आहे. सोलापूर विमानतळाच्या या नव्या सेवांमुळे धार्मिक तथा स्थानिक पर्यटनाला चालना मिळेल आणि व्यावसायिक प्रवाशांसाठीही ही सेवा वरदान ठरणार आहे.